त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचा बिगुल वाजला आहे, याकडे आपण कसे बघता, काय सांगाल?
खूप छान. <clears throat> सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस आता लवकरच आपल्या इथे त्र्यंबकेश्वरमध्ये होणार आहे. तर <clears throat> गावाचा एकंदरीत सगळा कायापालट होण्याच्या दृष्टीने आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा जो गावात होऊ घातलेला आहे, तर त्या दृष्टीने गावातल्या विकासांवरती विशेष लक्ष लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ही जी कामं आत्ता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होतील तर ही शाश्वत पद्धतीने आणि लाँग लाईफच्या दृष्टीनेच केली जातील. तर ती आत्ता आपण लक्ष देऊन आणि योग्य व्यक्तीने त्याच्यामध्ये उभं राहून ती कामं करणं आवश्यक आहे. तर आत्ता या निवडणुकीमध्ये आमची अशी इच्छा आहे, आमच्या पूर्ण गावाची अशी इच्छा आहे, शिवाय यूथची विशेष करून अशी विशेष इच्छा आहे की आमचे दादा श्री कैलासदादा घुले यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करून त्यांनीच या नगरीचं नगराध्यक्षपद भूषवावं आणि या संपूर्ण नगरीचा कायापालट त्यांच्या हातून व्हावा. याचं कारण त्यांना मागच्या नगराध्यक्षपदाचा अनुभव देखील आहे. त्यांचं या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग या क्षेत्रामध्ये त्यांचा विशेष प्रावीण्य आहे, त्यांचा अभ्यास या क्षेत्रामधलाच आहे. त्यांना त्र्यंबकेश्वर मंदिराच्या देवस्थानपदाचा देखील अनुभव आहे. त्याच्यामुळे इथे होणाऱ्या कामांबद्दलच नुसतं नाही तर एकंदरीतच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या क्षेत्रामध्ये होणारी जी गर्दी आहे तर त्या गर्दीचं व्यवस्थितपणे नियोजन करणं, तर त्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आपल्या त्र्यंबकेश्वर भूमीला लाभेल. तर आमची प्रांजळ इच्छा अशी आहे की या क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने एक योग्य माणूस म्हणजेच कैलासदादा घुले यांनीच या क्षेत्राचं नगराध्यक्षपद भूषवावं ही आमची विनंती आहे, त्यांना प्रार्थना आहे.
नगराध्यक्षांनी कोणत्या कामांना प्राधान्य द्यावे अशी आपली अपेक्षा आहे?
गावात आता नवीन रस्ते वगैरे होणार आहेत. शिवाय गावामध्ये जो नवीन कॉरिडॉर होण्याचा एक विषय चालू आहे, तर त्या दृष्टीने गावामध्ये येणारा जो भाविक वर्ग आहे, तसं पाहायला गेलं तर गावाची लोकसंख्या जास्त नाही आहे. हे जे क्षेत्र आहे, हे जे गाव आहे, हे येणाऱ्या भाविकांवरतीच अवलंबून आहे. किंबहुना येणाऱ्या भाविकांवरतीच इथल्या सगळ्या लोकांची उपजीविका ही चालत असते. मग इथे होणारे धार्मिक विधी असतील, इथे होणारं देवदर्शनाचं पब्लिक असेल, इथे होणारे त्र्यंबकेश्वर हे फक्त धार्मिक क्षेत्र नसून एक पर्यटन क्षेत्र देखील अशी ओळख या क्षेत्राला लाभलेली आहे. तर एक पर्यटन म्हणून येणाराही वर्ग या क्षेत्रामध्ये आहे. शिवाय एक आम्हाला त्र्यंबकवासियांना लाभलेला आणखीन एक विशेष योगदान म्हणजे या ठिकाणी निवृत्तीनाथांची समाधी देखील आहे.
तर म्हणजे इथे येणारा जो भाविक आहे हा पर्यटक पण आहे, इथे येणारा भाविक हा मंदिरात दर्शनार्थी म्हणून पण आहे आणि शिवाय आपल्या हरिभक्त हरिभक्तीमध्ये रत असणारा वारकी वारकरी संप्रदाय देखील या गावात येतोय आणि धार्मिक पूजन करता येणाराही भाविक वर्ग आहे. तर एकंदरीतच इथे येणाऱ्या बाहेरच्या वर्गावरतीच हे पूर्ण गाव चालतं आहे. तर येणाऱ्या भाविकांच्या योग्य पद्धतीने सोयीसुविधा व्हाव्यात, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल किंवा इथली रोडची परिस्थिती असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, नदीची स्वच्छता आहे, कुशावर्त कुंडाचा परिसर पूर्ण स्वच्छ करण्याचा एक विषय आहे, त्र्यंबकेश्वर मंदिराचा जो परिसर आहे तो एक व्यवस्थित डेव्हलप करणं आवश्यक आहे. तर या सगळ्याकरताच माननीय कैलासदादा घुले यांनाच नगराध्यक्ष होणं अत्यंत आवश्यक आहे.